नमस्कार मंडळी, लहान मुलांना विकतचा खाऊ आणण्यापेक्षा घरच्या घरीच ही कुरकुरीत डाळ कशी करायची ते बघू. दोन वाट्या डाळ चार तासासाठी भिजत घालू. भिजत घालताना थोडं मीठ आणि दोन चिमूट सोडा टाकून भिजवून घेऊ. नंतर एका चाळणीवर गाळून पाणी नितळून सुती कपड्यावर टाकून घेऊ. कपड्याने पूर्ण पाण्याचा अंश जाईपर्यंत पुसून घेऊ. तोपर्यंत कढईमध्ये तेल ठेवून कडकडीत तेल गरम करू आणि थोडे थोडे डाळ टाकून छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घेऊ. तळून झाल्यानंतर एका प्लेटमध्ये काढून त्यावर चवीनुसार लाल तिखट, मीठ, चाट मसाला टाकून मिक्स करून घेऊ.